अकोल्याच्या Murtijapur शहरासह राष्ट्रीय महामार्गावरील लॉजिंग हॉटेल्समध्ये लग्नाआधी शारीरिक शोषणाचे प्रकार समोर येत आहेत. सोशल मीडियातून ओळख वाढवून लॉजिंगमध्ये नेऊन शोषण केलं जात असल्याने प्रशासनाच्या दुर्लक्षावर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. Murtijapur शहर आणि राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या लॉजिंग हॉटेल्समध्ये सुरू असलेले अवैध प्रकार आता थेट समोर येऊ लागले आहेत. लग्नाचे आमिष दाखवून महिलांचे शारीरिक शोषण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून ही घटना केवळ एक उदाहरण असल्याचे स्थानिक सूत्रांचे म्हणणे आहे. फिर्यादीच्या तक्रारीनुसार आरोपीने सोशल मीडियावरील इंस्टाग्रामच्या माध्यमातून ओळख वाढवली. त्यानंतर लग्नाचे आश्वासन देत पीडितेला Murtijapur येथील केवळराम पेट्रोल पंपाजवळ असलेल्या गुप्ता लॉज परिसरात नेले आणि तेथे तिचे शारीरिक शोषण केले. या प्रकरणी पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल श्याम मडावी आणि महिला हेड कॉन्स्टेबल शालिनी सोळंके यांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. मात्र या घटनेमुळे मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. शहरातील आणि महामार्गावरील अनेक लॉजिंगमध्ये ओळखपत्रांची नीट तपासणी होत नाही. नोंदवही केवळ औपचारिक असते आणि CCTV व्यवस्था प्रभावीपणे कार्यरत नाही. याच दुर्लक्षाचा फायदा घेत अवैध धंदे आणि गुन्हे वाढत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. प्रशासनाने तातडीने लॉजिंग हॉटेल्सवर कडक कारवाई, नियमित तपासणी आणि नियमांची अंमलबजावणी केली नाही तर अशा शोषणाच्या घटना थांबवणे कठीण आहे. ही समस्या केवळ कायदा सुव्यवस्थेची नाही तर सामाजिक सुरक्षेचा गंभीर प्रश्न बनत चालली आहे.